आणि आता काय एकदम असं झालं? हा प्रश्न खूप सतावतो. एकमेकांबद्दल आपुलकी होती, एकमेकांबद्दल प्रेम होतं. ते आता नाही आहे. हे का? पहिल्यासारखं का नाही सगळं होतंय? हे आता नाही होतंय. हे व्हायला पाहिजे.
काही दिवसांमध्ये काही सामाजिक विषयांवरती देखील अभिव्यक्त होताना आम्ही बघितलंय. मे बी त्याच्यावरती ट्रोलिंग होत असेल, न होत असेल, पण ज्या पद्धतीने तुम्ही अभिव्यक्त होताय म्हणजे कुठेतरी काहीतरी असं आहे जे खटकतं. आम्हाला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की इतर सामाजिक परिस्थिती तर सोडून द्या, पण ज्या नाटक सिनेमाच्या तुम्ही क्षेत्रात आहात तिथे खटकणारी एखादी बाब तुम्हाला सातत्याने सतावते का?
अ, नाटक आणि अ, एकूणच जे सध्या थिएटरच्या बाबतीतलं आहे ते थिएटरच्या बाबतीत आधी मी म्हणेन, की ज्या पद्धतीने आम्ही आलो रंगभूमीवर,
हं.
आमच्या आधीची पिढी, त्याच्या आधीची पिढी, म्हणजे जी इतके वर्ष रंगभूमी चालत आली आहे, ज्या पद्धतीने लोकांच्या समोर आली सगळं हे, आणि आता काय एकदम असं झालं? हा प्रश्न खूप सतावतो. म्हणजे मी प्रत्येक वेळेला म्हणते, की आम्ही काय स्ट्रगल करून आलो आहे. तीन रुपये जेवणाचा भत्ता, चाळीस रुपये बिदागी, जेव्हा मी सेवन्टी सिक्सला आले तेव्हा मला होता. पण त्याच्यातही इतका आनंद होता, इतकं एकमेकांबद्दल आपुलकी होती, एकमेकांबद्दल प्रेम होतं. ते आता नाही आहे. ते शोधायला लागतं आम्हाला. हे का? ही तर म्हणजे हे सतत वाटत राहतं असं, की हे का? पहिल्यासारखं का नाही सगळं होतंय? छान नाटकं. म्हणजे पूर्वी नाटक बघून गेल्यानंतर जे घरी गेल्यावरही दोन दोन तास चर्चा व्हायची त्या नाटकाला.
बरोबर बोलताय.
की अ, म्हणजे रात्रीचं नाटक संपून गेले तरी फॅमिली बसायची डायनिंग टेबलच्या इथे, एक कॉफी घेऊया आणि कॉफीचा कप घेऊन गप्पा मारत, त्या नाटकावर गप्पा मारत घरी बसायचे लोकं. हे आता नाही होत आहे. हे व्हायला पाहिजे. जसं आपण म्हणतो की प्रेक्षक नाट्यगृहाकडे का येत नाही, तर माझं म्हणणं आहे की चांगलं लिहा. तुम्ही चांगलं दिलं तर लोकं नक्कीच चांगलं बघतात. म्हणजे चांगलं आत्ता येत नाही असं मला म्हणायचं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट की नाटकासाठी जे करायला हवं आहे ना, जे प्रयत्न करायला हवेत, निर्मात्यांनी करायला हवेत, प्रेक्षक तर येणारच. प्रेक्षकांना तुम्ही चांगलं दिलं की प्रेक्षक येतं. मग हल्ली म्हणतात प्रेक्षक कुठे येतोय? मग प्रशांत दामलेच्या नाटकाला प्रेक्षक का येतो?
हं.
प्रशांत दामलेची नाटकं हाऊसफुल होतात ना. आज भरत जाधवने सही रे सही लावलं तर हाऊसफुल होतं, कारण सही रे सहीने करून ठेवलंय. पण जर म्हणजे याच मला काय म्हणायचं आहे की तुम्ही लोकांना चांगलं दिलं तर लोकं नक्की ते बघतात आणि ते बघायला येतात. म्हणजे असं आपण म्हणू शकत नाही की लोकं पैसे खर्च करायला तयार होत नाहीत. तर लोकांची मानसिकता अशी झाली असावी असं मला वाटतं. हे माझं मत आहे हां, पर्सनल, की लोकांना चांगलं हवं आहे. जसं हॉटेलमध्ये हल्ली पूर्वी लोकं जाताना विचार करायचे ना की ही डिश एवढ्याची असेल, आपल्याला नाही परवडत. आता नाही लोकं विचार करत. आता विचार काय करत, त्या हॉटेलमध्ये चांगली चव आहे, लोकं जातात, वेटिंगला थांबतात, लोकं आणखीन जेवायला जातात का नाही? मग तसंच नाटकाच्या थिएटरकडे येण्यासाठी ह्या गोष्टी करायला हव्यात आमच्या निर्मात्यांनी. प्रत्येक वेळेला सरकार, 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 गव्हर्नमेंटने हे करायला पाहिजे, गव्हर्नमेंट काय करणार? गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटने करण्यापेक्षा त्या गव्हर्नमेंटची मदत घेऊन तुम्ही काय करताय तर ते करायला हवंय.